नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आज माझ्या दुपारच्या जेवणामध्ये आज मी बनवणार आहे आळूचं फतफदं किंवा अळूची पातळ भाजी. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये कढी, अळूची भाजी आणि भात असं बनवणार आहे. चला तर मग बघूया अळूची भाजी कशी बनवायची ती. इथे मी आळू घेतलेले आहे, हे साफ करून घेतलं आहे, म्हणजे याच्यावरती ज्या साल असते ते सगळं साफ करून घेतलेलं आहे. आता ही मी चिरून घेणार आणि त्यानंतर मी कुकरमध्ये सात ते आठ शिट्टी काढून घेणार आहे. तर ही आता चिरल्यानंतर जेव्हा आपण धुण्याची प्रोसेस करतो त्यावेळेला का जे असं थोडंसं असं हे करायचं, कारण हाताला खाज सुटते, कारण ही खाजेरी असते, हाताला खाज सुटते, त्यामुळे हाताला थोडंसं आमसूल लावून मग ही भाजी धुवायची आणि त्यानंतर मग मी कुकरला लावणार आहे. तर ही बघा मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही मी कुकरमध्ये शिजवून घेते. जवळजवळ सात ते आठ शिट्टी काढून ही शिजवावी लागते, त्यामुळे ती चांगली मॅ स्मॅश होते. तर ही बघा मी दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे. आता ही मी कुकरमध्ये घालून शिजवून घेते. आता यामध्ये थोडंसं मी हिंग घालून घेते, म्हणजे भाजी शिजायला मदत होते. हिंगाने भाजी छान शिजते. आणि थोडं पाणी घालून घेते. आता इथे मी पाच शिट्टे काढून थोडी शिजवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी हे Corn घालून परत चार शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण ते अजून पूर्ण शिजलेले आहे आणि हे आत्ता टाकते म्हणजे हे जास्त शिजले लवकर शिजतात, त्यामुळे मी ते नंतर टाकते शिजायला.
आता इथे मी थोडी चिंच घालून घेते. चिंच नसेल तर आमसूल घातलं तरीही चालतं. आता इथे मी थोडं हे गूळ घालून घेते. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल भाजीमध्ये तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, ते ऑप्शनल आहे. आता इथे मी आळू पूर्णपणे शिजवून घेतलं आहे, अगदी छान शिजलं आहे. आता मी याला फोडणी घालून घेते. तर बघूया आपण फोडणी कशी बनवते. आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल छान गरम झालेलं आहे. आता मी फोडणी करून घेते. इथे मी मोहरी टाकली आहे, थोडं जिरं टाकलं आहे, जिरं अगदी कमी टाकायचं. थोडं हिंग टाकलं आहे, थोडी हळद टाकली. हळद पण कमी टाकायची, त्यामुळे भाजीचा कलर चेंज होतो हळदीमुळे. इथे थोडी मी मेथी घातली आहे आणि इथे मिरची घातली. मेथीने भाजीला वास छान येतो, त्यामुळे फोडणीमध्ये मेथी घालायची. आता भाजी घालून घेते याच्यामध्ये. कधी पण फोडणी केली की ना लगेच झाकण मारायचं, म्हणजे जो फोडणीचा वास आहे आहे ना तो भाजीला लागतो. आता ही मी पाच मिनटं शिजवून घेणार आहे. भाजी ऑलरेडी आपली शिजलेली आहे आणि मी आज याच्यामध्ये Corn यूज केलेले आहेत. तर तुमच्याकडे ते नसतील तर तुम्ही चणा डाळ किंवा शेंगदाणे किंवा दोन्ही मिक्स असं याच्यामध्ये वापरू शकता, त्याने सुद्धा भाजी छान होते.
यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते. चिंच आणि गूळ ऑलरेडी घालून घेतलेला आहे. ते पाच मिनटं अशी शिजवून देते. अशा पद्धतीने आपलं आळूचं फतफदं रेडी झालेलं आहे. छान शिजलेलं आहे, बघू शकता. तर आज स्वयंपाकामध्ये आळूची भाजी, कढी आणि भात, सॅलड, लोणचं असं बनवलेलं आहे. तर मग या जेवायला. धन्यवाद.